ताई, काय सांगाल, इलेक्शन लागले, महिला उभ्या आहेत, पहिल्यांदा महिलांना संधी मिळते, एक महिला म्हणून कसं पाहता?
महिला म्हणून राष्ट्रवादीचे उमेदवार कल्पना काळे. तर आम्ही 30 एक वर्ष राष्ट्रवादीचंच काम करतो, त्याच्यामुळं आमचं मत राष्ट्रवादीलाच असणार. जो काही राष्ट्रवादीने विकास केला आहे आमच्या इथे किंवा इतर ठिकाणी, तर त्यामुळे आम्ही आमचं मत म्हणजे ठराविक आहे. म्हणजे गाव सगळ्यांना माहिती आहे का ही लोक राष्ट्रवादीचे आहेत. खरात कुटुंबे हे राष्ट्रवादीचं काम कित्येक वर्ष करतात, त्याच्यामुळं आम्ही राष्ट्रवादीलाच मत देणार. आणि त्यातूनही पण आता 4-5 दिवसापूर्वी अजितदादा यांचं निधन झालं, तर त्यांनी बरीच कामं केली. लाडकी लाडकी बहीण योजना, सर्व महिलांना व 1500 रुपये का स्वतःचे स्वतःसाठी पैसे म्हणून अजितदादांनी लाडकी बहीण योजना राबवली, पूर्ण महाराष्ट्रात राबवली. त्याच्यामुळं आमचं मत हे जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत राष्ट्रवादीलाच राहणार. त्यामुळे आम्हाला काय म्हणजे अजितदादा गेले त्याचं दुःख आहे, ती पोकळी कोणालाच भरून काढता येणार नाही. पण जे काही त्यांचे कार्यकर्ते त्यांनी यापुढे जोमाने किंवा गाव पातळीवर जे कार्यकर्ते राष्ट्रवादीचे काम करतात त्यांनी तोच पक्ष पुढे न्यावा, या इलेक्शनमध्ये दाखवून द्यावा का म्हणजे जरी अजितदादा आपल्यात नसतील, त्यांच्या मिसेस आता उपमुख्यमंत्री होणार आहे, पण झाल्यात, तर लोकांनी सहकार्य करावे का म्हणजे जेणेकरून बुवा राष्ट्रवादीची पंचायत समितीला, जिल्हा परिषदला कमीत कमी जास्त जागा भेटतील याचा विचार करावा लोकांनी आणि राष्ट्रवादीला मतदान करावे.
झालेले आहेत, आता गेली 30 वर्ष तुम्ही राष्ट्रवादीसोबत आहात, काय कारण म्हणजे विकास कामं करतात, कारण काय राष्ट्रवादीच का, बाकीचे पक्ष आहेत?
आहे ना, बाकीचे पक्ष आहेत, पण काय आहे ना, जे काय आमच्या इथं कामं झाल्यात, समाज मंदिराचं काम किंवा हे ओट्याचं शेडचं काम, हे सगळं राष्ट्रवादीमुळंच झालं. आमदाराच्या निधीतून हे गेल्या वर्षी पूर्ण ओट्याचं काम केलं. आणि कोविडच्या काळात जे काय कोणी म्हणजे गावात एका माणसाने सुद्धा आम्हाला विचारलं नाही का बाबा तुमच्या घरात 2-3 कोविडचे पेशंट आहेत, आणि कुणीच सहकार्य केलं नाही. पण तेवढं सहकार्य बेनके साहेबांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलं. ऑक्सिजन मशीन वगैरे त्यांनी त्यांच्या दवाखान्यातली मशीन देऊन म्हणजे आमची आमची ऐपत तर नव्हतीच ना, एवढं खरेदी मशीन वगैरे घेणं काही माणसाची ऐपत नव्हती. एकतर कोविडचा काळ होता, त्यामुळं काही आम्हाला एवढं शक्य नव्हतं. पण बेनके साहेबाच्या मेहरबानीमुळं आमचं बरंचसं म्हणजे बा कंट्रोलमध्ये आलं, पैसा पाणी वाचला, अशी म्हणजे भरपूर कामं केल्यात. आणि आम्ही कित्येक दिवस राष्ट्रवादीसोबतच आहे. गावातही माहिती आहे लोकांना का बाबा हे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते.
ज्यावेळेस याची निवडणूक, सोसायटीची निवडणूक झाली तर माझे मिस्टर ऑक्सिजन लावून सोसायटीचं मतदान करायला गेले आणि त्यावेळेस सोसायटीचा अख्खा पॅनल निवडून आला.
हं, हं.
पूर्ण पॅनल निवडला होता, अख्खी सोसायटी राष्ट्रवादीच्या ताब्यात गेली.
हं.
तर इथूनही पुढं आम्ही सहकार्य करून.
एक महिलांच्या हातात जबाबदारी आल्याच्या नंतर जिल्हा परिषदेमध्ये एक महिला म्हणून तुम्ही कसं पाहता?
महिलांच्या हातात जबाबदारी आली तर महिलांनी स्वतःची सगळी कामं बाजूला ठेवून ज्या लोकांनी तुम्हाला मतदान केले का बा एका एका मतावरून उमेदवार पडू शकतो, ती मतं ज्या लोकांनी तुम्हाला सहकार्य केले तर त्यांची त्यांनी व्यवस्थित कामं करावे. कधी जर बा चुकून लोक तुमच्या का एखादी महिला आली बा अडी अडचणीला तर त्या महिलांची सर्व कामे त्या उमेदवारांनी करावी अशी इच्छा आहे.
आता आपली 13 गावात हा जिल्हा परिषद गट आहे, बरोबर? पवार, काळे आणि खंडागळे उभे आहेत. कोणाची हवा आहे?
आता हवा तर काही असं सांगू शकत नाही, सगळेच हवा करतात ना, त्याच्यामुळं आपण सांगू शकत नाही.
हां.
पण माझी आहे बा म्हणजे आपल्या आपल्या गावातल्या लोकांनी का बा आपला उमेदवार कसा असावा, उमेदवार चांगला असावा, त्याचं चारित्र्य चांगला असावा, लोकहिताचा उमेदवार असावा.
हं. हं.
जर लोकांचं हित केलं तरच लोक सहकार्य करतील.
हं.
उमेदवारांनी लोकांचं हित पाहिलं पाहिजे ना.
हं.
आम्ही आत्ता कल्पनाताई काळे ज्या उमेदवार राहिलेल्या आहेत जिल्हा परिषदला आणि त्यांच्या सहकारी प्रगतीताई बडे हे दोन उमेदवार जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला दोन उमेदवार जे उभे राहिलेत त्यांना आम्ही आमचं मत घड्याळाला देणार.
हं. हं. हं.
आणि आमची अशी इच्छा आहे का यावेळेस पंचायत समिती आणि जिल्हा परिषद
हं. हं.
राष्ट्रवादीच्याच उमेदवारांनी गाजवावी अशी आमची इच्छा आहे.
हं.
आणि एवढं बोलून अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली.